नमस्कार, Pranita's Recipe Marathi मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण एक रानभाजीचा प्रकार बघतोय. तर ही फुले आहेत आणि याला दुडीची फुले म्हणतात. बऱ्याच भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत या भाजीला, जसे की दोडी, दवडी, झुटेल किंवा जिवतीची फुले अशी वेगवेगळी नावे तुम्ही कदाचित ऐकली असतील. ही भाजी गुणधर्माने उष्ण आहे, त्यामुळे साहजिकच वातविकारांवर चालते आणि ही भाजी मधुमेहींसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते, त्याचबरोबर शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास सुद्धा मदत करते. म्हणजे नेहमीप्रमाणेच वेगवेगळ्या रानभाज्यांसारखीच ही सुद्धा खूप पौष्टिक आहे आणि ही पावसाळ्यातच मिळते, त्यामुळे आवर्जून आपण या पावसाळ्यामध्ये या भाजीचं सेवन करायला हवं. आता ही भाजी जर आपल्याला हवी असेल तर आपला जो स्थानिक भाजी विक्रेता आहे त्याला तुम्ही सांगून ही भाजी मिळवू शकता. चला तर वेळ न घालवता ही भाजी अतिशय चविष्ट पद्धतीने कशी करायची ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
ही एक वेलवर्गीय भाजी आहे. वेलाला या प्रकारे असे या फुलांचे गुच्छ येतात आणि या फुलांचीच ही भाजी बनवली जाते. आता हे काही फुलं जे आहेत ते उमललेले नाहीत. उमलल्यानंतर हे फुलं खूप मोठे मोठे दिसतात. आता आपल्याला अगोदर ही जी भाजी आहे, हे फुलं जे आहेत हे देठापासून असे वेगळे करायचे आहेत. या प्रकारे देठ पकडायचा आणि असे हे फुलं तोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण सर्व फुलं असे तोडून घेऊया. अशा प्रकारे बघा, इथे मी सर्व फुलं तोडून घेतलेले आहेत आणि या प्रकारे आपल्याला तोडल्यानंतर हे फुलं असे दिसतात. आता ही भाजी जेव्हा आपल्याला मिळते तेव्हा एक दोन दिवसामध्ये आपण केली तर बरं असतं, नाहीतर ही लगेच फुलं सडून जातात. एवढा खराब भाग आपण या भाजीतून काढून टाकलेला आहे. आता निवडल्यानंतर ही भाजी आपल्याला पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे याला जो कचरा किंवा काही सूक्ष्म स्वरूपात जी धूळ लागलेली असेल ते निघून जाईल. तर या पद्धतीने आपण ही भाजी धुवून चाळणीमध्ये निथळायला ठेवलेली आहे. आता या भाजीच्या फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे चार ते पाच लसूण पाकळ्या, एक मोठा बारीक कट केलेला कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साधारण तीन चमचे तेल घालायचं आहे. आपण ही भाजी कोरडी बनवणार आहोत, त्यामुळे तेल थोडं जास्त घालायचं. आणि आता हे तेल तापलं की यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे चिमूटभर. त्यानंतर एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा छान तळून झालं की यामध्ये आपण बारीक कापून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहे. लसूणच्या पाकळ्या तेलामध्ये छान तळून घ्यायच्या, म्हणजे भाजीमध्ये लसूण छान लागतो.
आता लसूणच्या पाकळ्या छान तळून झाल्या तर यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यामुळे ही भाजी खूप छान लागते आणि या भाजीला जो तिचा स्वतःचा एक वास असतो तर तो येत नाही. बरेच जण या भाजीला एक वेगळा वास येत असल्यामुळे लहान मुलं किंवा मोठे व्यक्तीसुद्धा खाणे टाळतात, परंतु या पद्धतीने जर ही भाजी बनवली तर तसा वाससुद्धा येत नाही आणि चवीला तर ती अप्रतिम होतेच. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला छान असा तळल्यासारखा होऊ द्यायचा आहे, म्हणजे अर्धा कच्चवट जर आपण ठेवला तर भाजीमध्ये त्याची चव चांगली लागत नाही. तर या पद्धती आपण मीडियम गॅसवर हा कांदा छान असा थोडासा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघा, कांदा छान तळून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. यामध्ये घातलेला आहे दोन चमचे लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा धन्यांची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. सर्व फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा हळदसुद्धा घालायची आहे. आता हे तिखट छान असं या कांद्याच्या फोडणीमध्ये छान मिक्स झालं, तळल्या गेलं की यामध्ये आपण चाळणीमध्ये निथळायला ठेवलेली फुलेसुद्धा घालायची आहेत. बघा, या फुलांचं पाणी संपूर्ण निथळून घ्यायचं आणि नंतरच ते फोडणीत घालायचे आहे, नाहीतर मग भाजीला पाणी सुटतं आणि तेवढी छान चविष्ट ती भाजी लागत नाही. तर आता हे फुलं आपण घातलेले आहेत फोडणीमध्ये, आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे फुलं जवळपास अर्धा किलो आहेत. तोडल्यानंतर यातील जवळपास दीडशे ग्रॅम देठाचा आणि खराब भाग निघालेला आहे. शिजून झाल्यानंतर ही भाजी खूप कमी होते. आता यातच घालूया चवीपुरतं मीठ. मीठ थोडं कमीच घालायचं, कारण शिजल्यानंतर भाजी कमी होते, त्यामुळे ती खारट होऊ शकते. यामध्येच भरपूर कोथिंबीर घालायचं आहे बारीक चिरलेला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक चार ते पाच मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. ही फुलेच असल्यामुळे ही भाजी फार लवकर शिजून येते. बघा, एक चार ते पाच मिनिटांनंतर ही फुले अशी छान शिजलेली आहेत. आता यावेळेस आपल्याला यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, एक छोटी वाटी. या शेंगदाण्याच्या कुटामुळे ही भाजी खूप छान खमंग लागते, चविष्ट लागते आणि या फुलांना किंवा या भाजीला जो वास असतो वेगळा तर तो त्यामुळे येत नाही. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून आणखी दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. तीन मिनिटांनंतर बघा, भाजी आपली छान शिजून तयार झालेली आहे. या प्रकारे भाजी छान अशी कोरडी होऊ द्यायची, म्हणजे ती चवीला अप्रतिम लागते. यामध्ये थोडंसंही पाणी असलं तर तिची चव जी आहे तर ती आपल्याला तेवढी छान लागत नाही, म्हणून या प्रकारे कोरडी करून घ्यायची तिला.
तर तयार आहे इथे खमंग चविष्ट औषधी गुणधर्मयुक्त दुडीच्या फुलांची भाजी. ही भाजी आपण पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. अगदी लहान मुलेसुद्धा खातील एवढी ही टेस्टी बनते. या पावसाळ्यामध्ये एकदा तरी ही भाजी आपण आपल्या भाजी विक्रेत्याकडून मिळवून नक्की बनवून बघा आणि यातील जे गुणधर्म आहेत त्यांचं शरीराला लाभसुद्धा घ्या. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.